आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी मंत्रालयाला घेराव करण्यासाठी मोर्शीवरून निघालेल्या तीनशेच्या वर प्रकल्पग्रस्तांना सोमवारी संध्याकाळी पोलिसांनी रोखलं. त्यामुळे त्यांनी रात्री जिल्हाधिकारी कार्यालयात शिदोऱ्या काढून ठिय्या आंदोलन केलं. अचानक झालेल्या आंदोलनानं प्रशासनाची तारांबळ उडाली.
अप्पर wardha धरणग्रस्तांनी मंत्रालय घेराव आंदोलन करण्यासाठी सोमवारी जात असताना पोलिसांनी वाटेतच त्यांना डिटेन केलं होतं. त्यानंतर त्यांना जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करण्यास पाचारण करण्यात आलं. मात्र या धरणग्रस्तांचं समाधान न झाल्यानं अखेर त्यांनी जिल्हा कचेरीवर ठिय्या आंदोलन सुरू केलं. सायंकाळी कोणताही तोडगा न निघाल्याने या धरणग्रस्तांनी पुन्हा मंगळवारी दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. प्रशासनाशी पुन्हा चर्चा केल्यानंतर आणि जिल्हाधिकारी यांनी पंधरा दिवसात बैठक लावण्याचं आश्वासन दिल्यानंतर धरणग्रस्त आंदोलक शांत झाले. पंचवीस तारखेपर्यंत शासन प्रशासनाला वेळ दिला असून त्यानंतर जलसमाधी घेण्याचा इशारा प्रकल्पग्रस्तांनी दिला आहे.
न्याय दे, न्याय दे, न्याय दे, न्याय दे. एक धरण, एक धरण. अप्पर wardha धरणग्रस्तांना न्याय, अप्पर wardha धरणग्रस्तांना न्याय, अप्पर wardha धरणग्रस्तांना न्याय.
अरे असा कसा देत नाही? अरे जय भवानी.
एक धरण, एक धरण. अप्पर wardha धरणग्रस्तांना न्याय. अप्पर wardha धरणग्रस्त कृती समितीचा, अप्पर wardha धरणग्रस्त कृती समितीचा, या सरकारचं करा.
आम्ही का गेल्या दोनशे पस्तीस दिवसांपासून मोर्शी तहसील येथे आंदोलन करतोय. या दरम्यान आम्ही वेगवेगळे आंदोलनं केले, प्रशासनाचं लक्ष वेधलं, शासनाचं लक्ष वेधलं. दरम्यान आम्ही ऑगस्ट महिन्याच्या एकोणतीस तारखेला मुंबई मंत्रालय येथील जाळीवरती आंदोलन केलं आणि त्यानंतर कुठं चर्चेचं आणि बैठकांचं सत्र सुरू झालं. पण ते चर्चेचं आणि बैठकांचं सत्र एकाच टप्प्यात येऊन थांबलेलं आहे, ते पुढं जात नाही आहे. त्या दिवशी आम्हाला मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं की पंधरा दिवसात आम्ही हा सगळा अहवाल मागून अप्पर wardha धरणग्रस्तांना न्याय देऊ. या संदर्भात जे जे प्रकल्प या पद्धतीनं झालेले आहेत त्या सगळ्या धरणग्रस्तांना न्याय देऊ, परंतु तसं झालं नाही. ऑगस्ट महिन्यापासनं आज जानेवारी दोन हजार चोवीस लागला, परंतु यांचे अजूनही पंधरा दिवस संपलेले नाही आहे. याच संदर्भातलं स्मरण करून द्यायला आम्ही मुख्यमंत्र्यांना स्मरण करून द्यायला मुंबईला जाणार होतो, परंतु आम्हाला पोलीस प्रशासनाने इथं थांबवलं. इथं थांबवल्यानंतर आम्हाला त्यांनी मोर्शीवरनं amaravatiला आणलं. amaravatiला आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय रात्री साडे अकरापर्यंत ताब्यात घेतलं. त्यांनी बारा वाजता आम्हाला तिथून पुन्हा उचलून जयगुरुदेव सभागृह आहे तिथं नेलं. तिथं त्यांनी राहायची व्यवस्था केली आणि पुन्हा आम्ही परत सकाळी चालत चालत एक मोर्चा काढून इथपर्यंत आलो की काल तुम्ही जो शब्द दिला होता बैठकी संदर्भातला त्याचं काय झालं याची विचारणा करायला आल्यानंतर समजलं की त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. आज पुन्हा आमच्यासमोर केला. त्या पत्रव्यवहारात त्यांनी पंधरा दिवसाचा कालावधी आपल्याला विनंती करून मागितला आहे आणि आम्हीही मोठं मन करून त्यांना पंधरा दिवसाचा कालावधी दिलेला आहे. पंधरा दिवसात जर ते बैठक लावू शकले, उच्चस्तरीय आणि परिपूर्ण बैठक जर ते लावू शकले तर ठीक आहे.
पंचवीस तारखेला आपले पंधरा दिवस पूर्ण होतात. सव्वीस तारखेला आमचा मार्ग मोकळा आहे. आम्ही अप्पर wardha धरणात कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही रस्त्यानं जाऊन आंदोलन करू आणि ते आंदोलन अमरावती जिल्ह्याच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं आंदोलन असेल, हे मी या संदर्भात सांगू शकतो.